That I would pray for you, I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good.
Hello guys, good morning, welcome back to our new vlog. तर खूप दिवसांनंतर vlog करते मी, कारण की माझी जरा मध्यस्थी तब्येतही खराब होती आणि ओवीचाही जरा ॲडमिशन प्रोसेस चालू होती, त्यामुळे खूप दिवसांचा मिनिमम 3 महिन्यांचा गॅप पडला आहे. म्हटलं चला आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी स्पेशल काहीतरी व्हिडिओ बनवावा आणि म्हटलं आजच काहीतरी नवीन व्हिडिओ बनवण्याची सुरुवात करावी पुन्हा एकदा.
Hello.
तर तुम्हाला मी ओवी दाखवते.
Hello. Hello.
Hello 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 guys बोल.
Hello. Hello guys.
तर ओवीचा महाशिवरात्रीसाठीचा special look, Ovi turn around. तर बघू शकतात ओवीचा छान असा लुक. महाशिवरात्रीचा दिवशी स्पेशल असं महादेवाचं शर्ट घातलं आहे ओवीने, महाकालचं.
Mado, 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 Mado.
तर या ठिकाणी आपल्या महादेवाच्या पिंडची अभिषेक करण्यासाठी तयारी झाली आहे, पाहू शकतात तुम्ही.
Bye bye. Hello.
तर या ठिकाणी दूध, तूप, पाणी, दही आणि साखर अशा 5 प्रकारच्या वस्तू घेतल्या आहेत. त्यानंतर इथे फुलं आणि बेलाची पानं. श्री लीलामृतामृत अध्याय श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते जीवन जे शिवभजनी परायण, सदा शिवली वाली लामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे श्लोक म्हणे श्रवण करीत जे रुद्राक्ष भस्म चर्चिते त्यांच्या.
जय बाप्पा. तर फायनली देवाची पूजा झाली आहे. महादेवाचा अभिषेकही करून घेतला आहे आणि आता फराळा करून घेते. तर चला, फराळ झाल्यावर भेटते तुम्हाला. Finally ready. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजले आणि ओवीला खाली खेळायला आणलंय पार्किंगमध्ये. ओवीचं चालू आहे काहीतरी खेळणं. गाडी चालवत तर कमी आहे, पण तिला फेकतेच आहे. तर आता मंदिरात दर्शन घ्यायला जायचं आहे. तर आता लवकरच मी मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येते आणि बघूया, तुम्हाला दाखवते मी मंदिरही किती छान आहे. आधी मी एकटी मंदिरात गेली होती आणि स्वप्नराव ऑफिसमधनं आले आणि आता आम्ही दोघंही आणि ओवी पण चाललोय मंदिरात. तर आम्ही आता जस्ट मंदिराजवळ पोहोचलोय. तर तुम्ही बघू शकता किती छान डेकोरेशन केलंय. खूप मस्त अशी लाइटिंग लावली आहे सगळीकडे, पण गर्दीही खूप आहे. रामेश्वर महादेव मंदिर आहे ते आणि गर्दी तुम्ही बघू शकताय, एकदम लांबपर्यंत लाईन लागली आहे. पण आमचं सगळं काही झालं होतं म्हणून म्हटलं चला आपण दर्शन घेऊन घेऊया. ओवी त्रास देत होती मध्ये मध्ये, पण म्हटलं दर्शन घेऊनच घरी जाऊया. तर या ठिकाणी आमचं दर्शन घेऊन झालं होतं आणि तिथेच मंदिराजवळ असे छान छान छोटे छोटे देखावे केले होते, ते बघत होतो. मंदिरात मध्ये मोबाईल अलाउड नव्हता. तर तुम्ही बघू शकता किती छान असा देखावा केला आहे. आणि तो मी आणि ओवीला तर खूप पाहण्यात आनंद वाटतो. नंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकतात शिवाजी महाराजांचा देखावा केला आहे.
त्याच्या परी दैवत हो नाही तुझे, बम बम भोले शिवजीचा महिमा गाजे. शिव ओम शिव ओम नम ओम शिव ओम.
तर या ठिकाणी आमचं सगळ्यांचं दर्शन घेऊन झालं होतं, निघालो होतो. ओवी सँडल घालायला खूप त्रास देते. तर मंदिरात आम्हाला प्रसादही मिळाला आहे. हाय ओवी, कशी आहे तू?
हाय.
छान आहे.
ओवीला खूप व्हिडिओ आणि फोटो काढायला खूप आवडतं आणि पोज द्यायला खूप आवडतं. ओवी, फोटोसाठी कशी पोज देते तू? नाही, पोज कशी देते फोटो काढायला? अशी देते. पप्पा कुठे गेले?
ऑफिसर.
ऑफिसला गेले पप्पा.
हा.
तू काय करत होती?
मी हे दहीची साखर खाई.
काय खाल्लं?
दहीची साखर.
दही साखर खाल्ली. 1 2 3 4 बोलून दाखव.
1, 2, 3, 5, 6, 7, 8, 9, 10.
अ अ काय होतं हे? हे नवीन आहे का? अ अ काय होतं? अ 1, अ 2 आणि 4ला खाल्ला?
हा.
फोरला खाल्ला का तू?
हा.
4 नाही बोलली ना?
फोरला खाल्ला.
4 नाही बोलली ना तू? 1 2 3 4 नवीन बोलून दाखव मला.
1, 2, 3, 5, 6, 7, 8, 9, 10.
आमची ओवीला कधीच 4 बोलायला आवडत नाही, का माहिती? खूप दिवसांपासून आम्ही शिकवतोय पण 4 ती बोलतच नाही. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आहे नेक्स्ट डे, because काल मंदिरातून आल्यानंतर मी व्हिडिओ शूटच केला नाही, कारण की खूप लेट झाला होता, 10 वाजले होते.
हॅलो, मी पण गेली ती.
आणि
मी पण गेली ती.
तू पण गेली होती का मंदिरात?
हा.
कसं होतं मंदिर? छान होतं.
हा.
तर ओवीला खूप हौस आहे लॉक करण्याची. तर आम्ही काल मंदिरात गेलो आणि मंदिरातून आल्यानंतर खूप लेट झाला होता आणि ओवीला झोपायची वेळही झाली होती, 10 वाजले होते. तर मग 10 वाजल्यानंतर मग ओवीला झोपवलं आणि झोपवल्यानंतर मग नंतर माझ्या लक्षातही राहिलं नाही. त्यामुळे म्हटलं चला आज आपण लॉगचा एंड पण करावा आणि किती दिवसापासून लॉगही नव्हते आले त्याचे रिझन सांगावं. तर खूप दिवसापासून लॉग नाही येण्याचं कारण म्हणजे जरा मध्यस्थी माझा मोबाईल जरा खराब झाला होता आणि त्यानंतर <clears throat> ओवीमुळे आणि ओवीचं जरा स्कूलचं ॲडमिशन ही प्रोसेस होती कंटिन्यू, त्यामुळे 2-3 महिन्यांपासून मी एकही लॉग शूट केला नाही आणि लॉगही टाकला नव्हता यूट्यूबला, शॉर्ट्स वगैरेही काही टाकलं नव्हतं. तर म्हटलं तर आज काल महाशिवरात्र होती, तर त्यासाठीच महाशिवरात्रीचाच स्पेशल दिवस समजून मी लॉग पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला. तर नक्कीच लॉग कसा वाटला तुम्हाला आजचा मला नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.